ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःचं आयुष्य, आयुष्यातला प्रत्येक क्षण लोकांसाठी वेचला, त्यांच्या हितासाठी वेचला, आज त्यांचा अवमान केला जातो. आणि त्यामुळं आज या ठिकाणी आदरणीय अमितजींना आणि देवेंद्रजींना मी सगळ्या महाराष्ट्राच्या वतीने, देशाच्या वतीने, सर्व शिवभक्ताच्या वतीने एक चार पाचच मागण्या करणार आहे. पहिली मागणी म्हणजे की महाराजांच्या बाबतीत, महाजिजाऊंच्या बाबतीत आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत एक कायदा करण्यात यावा, तो सुद्धा कॉग्निजेबल, नॉन बेलेबल आणि किमान दहा वर्ष त्याला बेल मिळाली नाही पाहिजे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचं संपूर्ण शासन मान्य असा इतिहास शासनाने प्रकाशित करावा, जेणेकरून कुठल्या प्रकारचं भेदभाव होता कामा नये, कुठल्या ब-, ब-, प्रकारचं तेढ निर्माण होऊ नये.